नमस्कार मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, अतिशय महत्त्वाचे असे अपडेट आज आलेले आहे. आज अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारने लाडकी बहीण संदर्भात एक जी आर पारित केलेला आहे आणि त्या जी आरमध्ये ई केवायसी आता बंधनकारक करण्यात आलेले आहे आणि ही के केवायसी तुम्हाला दरवर्षी करावी लागणार आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकताय, कारण जी आरमध्ये दरवर्षी ई केवायसी करून घेण्याचा जी आर आज आलेला आहे. तर पुढे व्हिडिओमध्ये आपण नेमकं जी आर काय आहे, जी आरचं स्वरूप काय आहे आणि त्या शासन निर्णयामध्ये नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे या सर्व गोष्टीचा आढावा घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही व्हिडिओ स्किप करू नका आणि चॅनलवरती सर्वप्रथम आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग मी तुम्हाला जी आर दाखवतो. अंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई केवायसीच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबत. तर मित्रांनो, थोडंसं आपण स्क्रोल केला खाली तर आपल्याला सविस्तर जी आर बघायला मिळणार आहे. तर इथे आपण पाहू शकतोय की मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात या योजनेतील लाभार्थ्यांचे करा ई केवायसी करावयाचे आहे. महिला व बाल विकास विभागाची sub A U A sub K U A म्हणून यू I D आयने नियुक्त केली आहे. त्यामुळे महिला व बालविकास विभागाकडून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई केवायसी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, थोडंसं खाली स्क्रोल केला तर आपल्याला याचं नेमकं जी आरचं काय स्वरूप आहे ते दिसणार आहे. तर शासन निर्णयामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई केवायसीच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्यात येत आहे. थोडं खाली केलं तर आपल्याला एक वेबसाईट याची दिसणार आहे. ही ऑफिशियल वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमची ई केवायसी पूर्ण करू शकता. या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची ई केवायसी करता येणार आहे. तर खाली मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे याच्या संदर्भात एक ही इथे आपण पाहू शकतोय, जसं की इथे जसं मी स्क्रीनवरती तुम्हाला दाखवतोय, हे तीन नंबरचं जे आहे ते इथे एक महत्त्वाची अशी एक अट आहे की या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून दोन महिन्याच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थ्यांनी ई केवायसी करणे बंधनकारक आहे. म्हणजेच जर जून महिन्यात ई केवायसी सुरू झाली तर जून आणि जुलै अशा दोन महिन्यामध्ये तुम्हाला ई केवायसी पूर्ण करावी लागणार आहे. तर या संबंधित ई केवायसी नेमकं कशी करायची याच्या स्टेप्स खाली दिलेल्या आहेत, त्या आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, जसं इथे पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्यांना प्रत्यक्षात ई केवायसी बाबत करावयाच्या कार्यवाहीबाबतच्या माहितीचा फ्लोचार्ट दिलेला आहे. सर्वात प्रथम ही वेबसाईट दिलेली आहे. ही वेबसाईट तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे व्हिडिओच्या, तिथून पण तुम्ही जाऊ शकता किंवा या इथे या वेबसाईटवरती पण तुम्ही डायरेक्ट गुगलवरती टाईप करू शकता. हे वेबसाईट ओपन केल्यानंतर तुम्हाला ई केवायसीचं बॅनर दिसणार आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक फॉर्म उघडणार आहे. ई केवायसी फॉर्म उघडेल. लाभार्थ्यांनी आधार कार्ड क्रमांक व पडताळणी संकेतांक कोड नमूद करायचा आहे आणि आधार प्रमाणीकरण संबंधित दर्शवून सेंड ओ टी पी बटनवरती क्लिक करायचं आहे. एक तुम्हाला तुमच्या आधार कार्ड टाकल्यानंतर तुमच्या आधार संलग्न मोबाईल जो असेल त्यावरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून तुम्हाला सबमिट करायचा आहे. जर तुम्ही पूर्वी ई केवायसी केली असेल तर ई केवायसी आधीच पूर्ण झाली असा संदेश प्राप्त होईल. तुम्ही इथे लेफ्ट साईडला बघू शकताय.
आणि जर तुम्ही ई केवायसी पूर्ण केली नसाल तर तुम्हाला नाही म्हणून मेसेज येईल आणि पुढची तुम्हाला प पुढची काही स्टेप्स आहेत त्या करायच्या आहेत. जसं की तुम्ही इथे पाहू शकताय, लाभार्थ्यांचा आधार लिंक मोबाईलवर एक ओ टी पी प्राप्त होईल, तो ओ टी पी तुम्हाला टाकून सबमिट बटनवरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पुढची विंडो ओपन होईल, ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या पतीचा किंवा वडिलांचा आधार क्रमांक टाकायचा आहे. तो आधार क्रमांक पडताळणी करण्यासाठी तुम्हाला त्यावरती एक ओ टी पी पाठवायचा आहे. तो ओ टी पी तुमच्या पतीच्या किंवा वडिलांच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्या नंबरवरती येणार आहे. तो आधार लिंक घ्यायचा आहे आणि आलेला ओ टी पी तिथे टाकून सबमिट बटनवरती क्लिक करायचे. त्यानंतर तुम्हाला इथे काही अटी देण्यात आलेल्या आहेत, या अटी तुम्हाला मान्य करायच्या आहेत. त्याचा तुमचा जात वगैरे जात प्रवर्ग निवडायचा आहे, open, O B C, S T जे असेल तुमचा तो निवडून घ्या. त्यानंतर खाली तुम्हाला डिक्लेरेशन द्यायचे आहे की तुमच्या कुटुंबातला कुठलाही सदस्य नियमित कोणता एखादा कर्मचारी म्हणा किंवा सरकारी विभागात असेल किंवा एखादा पेन्शन निवृत्ती पेन्शन वगैरे घेत असेल, असं कुठल्या योजनेचा लाभ घेत असेल तर होय किंवा नाही तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर तुमच्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिलाच लाभ घेत आहे असं पण विचारण्यात आले, त्याचा पण तुम्ही हो किंवा नाही जे असेल ते टिकमार्क करा. आणि नंतर सर्वात शेवटी तुम्हाला सबमिट बटनवरती क्लिक करून तुमचा फॉर्म सबमिट करायचा आहे. शेवटला तुम्हाला आज जसं की खाली आपण बघू शकतोय सक्सेस म्हणजे तुमची ई केवायसी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली असा मेसेज येईल. त्यानंतर तुमची ई केवायसी पूर्ण होणार आहे. त्यामुळे ई केवायसी करताना व्यवस्थित स्टेप्स फॉलो करून ई केवायसी पूर्ण करून घ्या आणि लाडक्या बहीण योजनेचा लाभ पुन्हा मिळवत राहा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे, तुमच्या जवळच्या मित्रांना, लाडक्या बहिणींना नक्की शेअर करा. चॅनलवरती सर्वप्रथम मला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.